कर्नाटक पॉवर कॉर्पोरेशन लिमिटेड कंपनीच्या विरोधात बरांज येथील प्रकल्पग्रस्त महिलांनी सुरू केलेल्या उपोषणाचा 42वा दिवस आहे. ग्रामीण भागातील महिलेने केपीसीएल कोळसा खाणीतील वाहतूक 2 दिवसांपासून बंद ठेवली होती. मात्र तहसील व पोलीस प्रशासनाने कोळसा वाहतूक सुरू केली व आंदोलन करणाऱ्या 100हून अधिक महिलांना पोलिसांनी ताब्यात घेतले. बरांज मोकासा येथील केपीसीएल कंपनीने 900 एकर जमीन संपादित करून कोळशाचे उत्पादन केले आहे. मात्र 1269 घरांना गावातील नुकसानीची भरपाई मिळालेली नाही. त्यांचे पुनर्वसनही झालेले नाही. केपीसीएल कंपनीने शेतकऱ्यांच्या जमिनी ताब्यात घेतल्या आणि त्यांना मोबदला दिला नाही. बरांज मोकासा येथे राहणाऱ्या शेकडो घरांवर कब्जा करून कोळसा उत्पादन सुरू केले आहे. गेल्या 42 दिवसांपासून ग्रामीण महिला उपोषणाला बसल्या असून प्रकृती अस्वस्थतेमुळे 3 महिलांवर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. जीव गेला तरी उपोषण संपवणार नसल्याचं महिलांनी सांगितलं आहे.
हमारी मांगे पूरी करो, वरना बंद करो. हमारी मांगे पूरी करो.